sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आपल्या भारतीय नागरिकांना सैन्याचा अभिमान आहे. जे आजपर्यंत कुणाला जमले नाही ते आपल्या सैन्याने केले आहे. आपल्या भारताची बदनामी करायची. पाकिस्तानने सट्ट्यात किती कमावले ते हे बघायला गेले होते का? वायफळ चर्चा करून विषयांतर करायचा हाच प्रयत्न संजय राऊत यांचा असतो. त्यांना आम्ही जास्त महत्त्व देत नाही, असे मंत्री Yogesh Kadam म्हणाले.
हजारो कोटींचा फायदा जो आहे पाकिस्तानला झाला असं संजय राऊत यांनी आरोप केला.
बघा, मला वाटतं अ, संजय राऊत साहेबांनी पुराव्यानिशी बोलावं. मग अ, जेव्हा अ, उद्धवजी ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला देखील इंडिया आणि पाकिस्तानचे, भारत आणि पाकिस्तानचे सामने झाले होते. मग त्यावेळेला किती जुगाराचे आकडे, मग ते ते पण त्यांनी समोर आणावेत. मला वाटतं उगा उगाचच काहीतरी वायफळ चर्चा कराव्यात. सिंदूर सारखं अतिशय यशस्वी ऑपरेशन आपल्या भारत सैन्याने केलं. आपल्या स- भारतामधल्या प्रत्येक नागरिकाला आपल्या सैन्याचा अभिमान आहे. अ, जो काही प पाकिस्तानवरती आपण कारवाई केली, पाकिस्तानात घुसून अ, दहशतवादी अ, जी काही स्थळं होती आपण उद्ध्वस्त केली. आजपर्यंत ते कोणालाही करायला जमलं नव्हतं, ते आपण केलं. मग अशा वेळेस अ, अशा सामन्यांच्या वेळेस आपल्याच भारताची बदनामी करायची आणि सट्ट्यामध्ये पाकिस्तानी एवढे कमवले तेवढे कमवले हे काय तिथे बघायला गेले होते का? म्हणून मला वाटतं फक्त वायफळ चर्चा करून विषयांतर करायचा हा त्यांचा प्रयत्न आजपर्यंत त्या- आम्ही पाहिलेला आहे. ह्याला आम्ही जास्त महत्त्व देत नाही. आपल्या भारत प्रत्येक भारतीयांना आपल्या सैन्यावरती जो अभिमान आहे तो नेहमीच कायम राहील.
अ, युतीचा फॉर्म्युला काय असावा त्याची तयारी करा अ, आणि अ, महायुतीला गालबोट लागेल असं वक्तव्य करू नका, अशा सूचना ज्या आहेत त्या अ, ए, अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या.
नाही, बरोबर आहे. शेवटी बघा, आज आम्ही अ, महायुतीमध्ये आहोत. महायुतीमध्ये असताना अ, बघा, शेवटी अ, कुटुंब म्हटल्यानंतर भांड्याला भांडं लागतं, परंतु त्याची चर्चा आपण घराच्या बाहेर कधी करत नसतो. जे काही विषय असेल आपण अंतर्गत चर्चा करून आपण नक्कीच ते नेहमी सोडवू शकतो आणि आमचे ते प्रयत्न देखील आहेत. अशा वेळेस अ, महायुती म्हणून आम्ही अ, एकत्र राहून अ, आपल्याला महाराष्ट्राचा विकास करायचा हा हेतू आम्ही कोणीही विसरता कामा नये आणि म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेल्या सूचनांचं पालन हे आमच्याकडनं होईल आणि अ, महायुती महाराष्ट्रामध्ये अजून मजबूतीने पुढे येईल.
अ, लक्ष्मण हाकेंनी अ, मराठा समाजातील मुलीबद्दल अपशब्द काढले आणि त्याच्यावर त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. काय सांगाल?
नाही बघा, प्रत्येकाला आपल्या समाजाचा अभिमान बाळगणं अ, चा अधिकार आहे. आपल्या समाजाकरता अ, संघर्ष करण्याचा अधिकार आहे, आंदोलन करण्याचा अधिकार आहे, परंतु आपण दुसरा कुठल्याही समाजाचा आपण अपमान करायचा अधिकार आपल्याला दि- दिलेला कोणीच नाही. अशा वेळेस आपल्या ज्या मागण्या आहेत तर नक्कीच आपण लावून धरा, त्याबद्दल कुठलीही आमचं दुमत नाही किंवा तिथे कुठेही आम्ही अ, त्याची कुठली तक्रार नाही. परंतु अन्य समाजाच्या भावना दुखावणार अशा कुठलंही वक्तव्य आपलं कोणाकडनंही होऊ नये अशी दक्षता घेतली पाहिजे. जर का कोणी कायदा मोडीस आणत असेल त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होईल.
भाजपमध्ये प्रवेश घ्या आणि विरोधकांची तोंड बंद करा असं गिरीश महाजन यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सल्ला दिला.
नाही, मला वाटतं प्रत्येक पक्ष आपला पक्ष मजबूत कसा होईल, प्रत्येक पक्षामधील नेते आपला पक्ष मजबूत कसा होईल असे प्रयत्न करत असतात आणि अशा वेळेस आपण अग्रेसिव्हली नक्कीच आपण काम करत असतो. तर पक्षवाढीकरता आपण अन्य पक्षामधून शेवटी पक्ष वाढणार कसा? कार्यकर्ते जेव्हा वाढतील तेव्हा पक्ष वाढणार. पण कार्यकर्त्यांची फळी वाढण्याकरिता अन्य पक्षामधून आपल्याकडे यायला कोणी इच्छुक असेल त्याला घेण्यामध्ये काही हरकत नसावी. धन्यवाद.
Sir sir.
साहेब, एक भारत पाकिस्तान सामन्याला विरोध होता. एकनाथ शिंदेना सांगा, प्रश्न आम्हाला नाही अमित शहांना विचारा. तुम्ही अमित शहांचे बूट चाटता आणि जय शहांच्या पालख्या उचलता असं संजय राऊत म्हणाले.
मला वाटतं दिल्लीत जाऊन काँग्रेसच्या नेत्यांचे सोनिया गांधींचे तळवे चाटण्यापेक्षा आपण स्वतःच्याकडे जरा आपण आरसा समोर आपण याचा विचार केला पाहिजे. अशी वक्तव्य करत असताना आज ज्या व्यक्तींनी नरेंद्र मोदी साहेबांनी वंदनीय बाळासाहेबांची जे स्वप्न पूर्ण केली, तीनशे सत्तरचं कलम हटवण्याची हिंमत काँग्रेसने कधी केली नाही, उलट काँग्रेसने त्याला विरोध केला. त्या काँग्रेससोबत जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुम्हाला आठवण झाली नाही का? म्हणून मला वाटतं त्यांची वक्तव्य ही नेहमी वादग्रस्त राहिलेली आहेत. संजय राऊत साहेबांना ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, मी त्यांच्यापेक्षा खूप लहान आहे, परंतु काँग्रेसची जवळीक ही वंदनीय बाळासाहेबांना अपेक्षित होती का ह्याचं त्यांनी हो किंवा नाहीमध्ये उत्तर द्यावं.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.